शिरपूर तालुक्यातील उमरदा येथील चार युवक काळपाणी गावात गेले होते. त्यातील एक मित्र त्याच्या मैत्रिणीला भेटणार होता. मात्र याची माहिती या गावातल्या त्यांच्या नातेवाईकांना लागली. त्यानंतर काळपाणी गावातील गावकऱ्यांनी या चौघा युवकांना पकडलं. यानंतर संपूर्ण रात्रभर एका घरात डांबून ठेवलं. त्यावेळी या चौघांनाही जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी जबर होती की त्यात एका युवकाचा जागीच मृत्यू झालाय. यानंतर धक्कादायक बाब म्हणजे मृत्यू झालेल्या युवकाचा मृतदेह नाल्यात फेकून देण्यात आला. त्यानंतर जे काही घडलं ते सर्व अंगावर काटा आणणारं होतं. उमरदा गावातील 20 वर्षीय युवक कमल सिंग पावरा आपल्या मित्रांसोबत काळपाणी गावात आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेला. गावातील त्या मुलीच्या नातेवाईकांना याबाबत माहिती मिळाली. त्यातून त्यांनी त्या चारही तरुणांना एका घरात डांबून ठेवलं. शिवाय चौघांनाही रात्रभर बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर उमरदा गावातील ग्रामस्थांना या संदर्भात माहिती दिली. आपल्या मुलांना येथून सुखरूप घेऊन जायचं असेल तर प्रत्येकी 5000 रुपयाची मागणी काळपाणी गावातील नागरिकांनी केली. यानंतर गावातील काही लोकांनी मध्यस्थी करत यापैकी तीन तरुणांची सुटका करून घेतली. कमलसिंग पावरा याच्या संदर्भात विचारले असता काळपाणी गावातील नागरिकांनी तो रात्रीच येथून पळून गेल्याचं सांगितलंय. प्रत्यक्षात जबर मारहाणीत कमलसिंग पावरा या तरुणाचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर उमरदा गावातील नागरिकांनी व नातेवाईकांनी कमलसिंग पावरा याचा शोध घेतला. या दोन्ही गावाच्या मध्ये असलेल्या एका नाल्यामध्ये त्याचा मृतदेह आढळून आला. त्याच्या मृतदेहावर मारहाणीच्या खुणा होत्या. त्याला जबर मारहाण झाल्याचे दिसत होते. याच मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला. शिवाय त्याला ठार करून नाल्यात फेकल्याचेही त्याच्या नातेवाईकांनी सांगितले. यानंतर घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. कमलसिंग पावरा याचा मृतदेह पुढील कारवाईसाठी ताब्यात घेत शिरपूर येथे पाठवलाय. कमलसिंग पावरा याच्या मृतदेहावर शवविच्छेदन झाल्यानंतर गावातील संतप्त नातेवाईकांनी कमलसिंग पावरा याचा मृतदेह थेट काळपाणी गावात नेला. ज्यांनी त्याला मारहाण केली त्यांच्या घरासमोरच त्यांनी त्याच्यावर अंत्यविधी केले. शिवाय संतप्त नातेवाईकांनी संशयित आरोपींच्या घराची तोडफोड केली. या संपूर्ण प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली तर सहा जण फरार आहेत. बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litheron, Komori Litheron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.